दुकानात महिलांवर अत्याचाराचा घृणास्पद प्रकार. अकोल्यातील गांधी रोडवरील एका कॉस्मेटिक दुकानात महिला ग्राहकांशी जवळीक साधून त्यांचे व्हिडिओ शूट करून बदनामीची धमकी देत अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पीडितेने धर्मांतराचा दबाव टाकल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात तीव्र खळबळ उडाली आहे.
क्रमांक 92/2026 जो बलात्काराचा गुन्हा आहे त्या संदर्भात दाखल झालेला आहे. गुन्ह्याचे फिर्यादी यांच्यासोबत गुन्ह्यातील आरोपी आहेत की ज्यामध्ये रहमान उर्फ मोहम्मद मुस्तफा, त्यानंतर चंदू राजू वानखडे, रहमान गॅरेजवाला आणि मोहम्मद इब्राहिम उर्फ बाबू मोहम्मद तस्लीम तेली यांनी फिर्यादीसोबत 2024पासून ते 2026पर्यंत वारंवार जबरी संभोग केलेला आहे आणि त्याबाबत फिर्यादींनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये एकूण 4 आरोपी आहेत, त्यापैकी 2 आरोपींना आम्ही अरेस्ट केलेली आहे आणि 2 आरोपींचा PCR घेण्याकामी तपास अधिकारी माननीय न्यायालयात जात आहेत आणि माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे गुन्ह्याचा तपास सुरू आहे.